थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला. थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी नका समजू. अमोल, तू कोणाच्या बी नादी लाग, ह्या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन. मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल. रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आहे. मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही, या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं, यांच्याच केलं. आणि ट्रोल तर केलंच, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढा ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा, ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आहे आणि आम्हाला ट्रोल करते, मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे, जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले, नाही नाही वॉर रूम, त्या वॉर रूममधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असते, म्हणजे लॉकड असतं. इसका प्रोफाईल फाईल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंटवरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंटवरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, द्या. आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलंय, त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून दे. किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही, वाचल्यावर वाईट वाटतंय ना, कमेंटच वाचायचं नाही, काय फरक पडतो? चार दोन दिवस लिहिते लिहिते कटाळते ना.
आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय आणि ह्याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित अमित भाईंना ट्रोल केलं जातं, आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाऱ्याचा लागला. कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांचे जे मोठमोठ्याल्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट, कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे. त्याच्यामुळे परदेशातून करा, देशातून करा, करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत,
मला
काल धनंजय मुंडे देखील असं म्हटलं की वाल्मिक कराड जे आहे ते तुमच्या
आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे
तुमचे
जवळ तुमच्या जवळचे
देखील संबंध आहेत,
फोटो हा
असं म्हटलंय.
तुमचे संबंध आहेत असं म्हणतायत धनंजय मुंडे.
माझे
वाल्मिक कराड.
वाल्मिकी कराडांसोबत संबंध
हो कसे संबंध आहेत, मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध. हा
ते तुलना स्वतःशी करतायत, माझे जसे संबंध होते तसे संबंध तुमचे पण.
ऐका एक मिनिट ऐका. राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही हे मी सांगेल. आणि मी आत्ता कलेक्टर साहेबांकडे चाललोय बरं का, की पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या डी बी डी सी झालेल्या आहेत यातला सत्तर टक्के निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडुलम बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव आणि केज थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला. थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी नका समजू. हा पुढं बोला. याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. काय का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम गुलाट. हे असे जे वागण्याची पद्धत आहे. हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक आयटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. शिमरी पारगाव म्हणलं, आत्ता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे तर बंधारेच बांधले.
आपल्याच जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय आहे माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा सा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगलबच्च्यांनी घ्यायचा, तीनशे तीनशे वीटभट्ट्या. आणि मी विनंती करणार आहे, हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून, परंतु आता राख माफिया कधी टरकणार? राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत. एका गाडीला कोणाचा तरी टोल, आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना, जिजिया कर, हा प्रत्येक राखेच्या गाडीच्या मागं कुणाचा तरी पूर्वी जिजिया कर ऐकला, कोणते कोणते कर ऐकले आपण, सर्व कर ऐकले, आता टोलचा हा ऐकला, तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आत्ताही. तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत, कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोडगंबाल आहे ते बंद करा. हे कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही, परंतु इल्लिगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती.
एवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी झालात आणि तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही, मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रिपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करताय.
अमोल गडकरी फार लहान आहे बरं का, माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कुणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन. मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो, वडिलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.
बीडमधील केज तालुक्याच्या मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कटातील आरोपींना लवकरात लवकर अटक झाली आणि करावी अशी जिल्ह्यात सुरू असलेल्या गोरखधंद्याला चाप बसवावा या मागणीसाठी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली आहे. तर या भेटीनंतर माध्यमांशी संवाद साधत असताना सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जहरी टीका केली आहे. तसेच परळीत राजकारणांचे इव्हेंट मॅनेजमेंट झाले असल्याचं सांगून परळी पॅटर्नचाही उल्लेख सुरेश धस यांनी केलाय. यावेळी त्यांनी सपना चौधरी, प्राजक्ता माळी आणि रश्मिका मंदाना यांचा उल्लेख केलाय. परळीत अनेक गायरान जमिनींवर बेकायदेशीर ताबा मिळवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. वीटभट्ट्या जमीन बळकावून त्यावर अवैध बांधकाम करून प्रचंड पैसा मिळवला जात आहे, त्यातून इव्हेंट मॅनेजमेंट केलं जात आहे. यासाठी सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी यांना इथे आणलं जात आहे. जर कोणाला इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स करायचं असेल तर त्यांनी परळीत यावं आणि याचा प्रचार प्रसार देशभरात करावा अशी खोचक टीकाही सुरेश धस यांनी केली आहे. पुढे बोलताना सुरेश धस म्हणाले की जर कोणाला चित्रपट काढायचा असेल तर अशा मोठ्या विभूतींवर काढता येईल. प्राजक्ताताई माळी सुद्धा आमच्या परळीत येतात. परळीचा हाही एक पॅटर्न आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सेलिब्रिटी परळीत येत असतात, त्यांचा तारखा कशा मिळवल्या जातात याबाबतही सुरेश धस यांनी भाष्य केलंय. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या प्रकरणाला आक्रमकपणे उचलून धरणाऱ्या नेत्यांमध्ये सुरेश धस हे सर्वात पुढे आहेत. आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली असताना त्यांनी या हत्या प्रकरणातील आका कुठे आणि कुठे फिरत आहे याची माहिती पोलिसांना दिली असल्याचं सांगितलंय. या आकांचा सहभाग तीनशे दोनच्या गुन्ह्यात आहे असाही आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.